फक्त मराठी, फक्त मराठी.
सतीश, जा तू परत, खरंच जा.
आई अगं निदान तू तरी हे बोलू नकोस ग. नाना तर ऐकतच नाहीयेत. ऐक अगं तू चल ना वाड्यावरती.
सतीश, त्यांना एकट्यानं सोडून कसं येऊ मी वाड्यावर? जा तू परत.
आई अगं वाड्यावरती तू नाही, अक्कादा नाही. वाडा अगदी कसा शांत शांत वाटतोय, कशाचा कशाला थांगपत्ता नाही. म्हणूनच मी तुला बोलवायला आलो. नाही तू काहीही कर पण तुला यायलाच हवं वाड्यावरती,
मला कळतंय सगळं सतीश, पण यांना सुद्धा इकडे आधाराची गरज आहे. तू सांग मला, कुणाची निवड करू मी?
वाड्याची. आई अगं तू जर काय आली नाहीस ना, हे बघ नाना एक वेळ समजू शकतात, पण ती पौर्णिमा नाही समजत आहे. ती परत छोटीला सांभाळायला तयार नाहीये. आणि मला तरी वाटतंय की तुझ्याशिवाय दुसरं कोणीही जास्त चांगलं सांभाळणार नाही छोटीला.
अरे मग आता कोण सांभाळतंय तिला?
चित्रा, चित्रा सांभाळते तिला. आई अगं कितीही काहीही असलं ना तरी चित्रा तेवढी समजूतदार नाहीये ग.
नाही सतीश, फार गुणाची पोर आहे रे ती. स्वतःपेक्षा जास्त बाळाची काळजी घेईल ती. तू नको मला आग्रह करूस, मी नाही येणार आता.
आई तू तू नानांना सांग ना, त्यांच्याबद्दल वाड्यावर कोणाच्याही मनात रोष नाहीये म्हणून म्हणतोय. नाही तू आधी चल वाड्यावर.
सतीश, आत्ता त्यांच्या मनात काय चाललंय याची कल्पना नाही येणार तुला. कुठल्याही क्षणी काहीही करू शकतात रे ते. खरंच आग्रह करू नकोस मला, मी नाही येणार आता.
आई अगं नाना एक वेळ समजू शकतात ग. तू त्यांना थोडा वेळ सोडून आलीस ना तर तेही येतील आपसुक. म्हणून म्हणतो तू चल ना वाड्यावर ग.
नाही सतीश, माझा निर्णय झालाय, मी नाही येणार आत्ता वाड्यावरती, तू जा परत.
अगं आई.
आपला माणूस महत्वाचा की बाहेरचा?
जबाबदारी महत्वाची.
ठीक आहे, माझी जबाबदारी मी विठोबाकडे देतो, मग तर झालं.
आपली जबाबदारी दुसऱ्यावर सोपवायची नाही.
मी काय म्हणतो दादा, तू तुझा निर्णय घे रे, पण एकदा, फक्त एकदा तू माझ्याबरोबर चल वाड्यावर. गावातला एकही जण तुझ्याबद्दल काही बोलला ना तू थांबू नकोस, मी नाही तुला अडवणार. पण माझी खात्री आहे की देऊळ गावातला एकही माणूस तुला काहीही बोलणार नाही, दोष देणार नाही. मी काय म्हणतोय पटतंय तुला? हे बघ, मी तुला काय म्हणतोय माहिती आहे का? लक्षात घे, तू जर गावामध्ये आलास ना तर तुला कळेल ना की गावातला एकही माणूस तुझ्याबद्दल काही बोलत नाहीये. तुझी खात्री पटेल, तुला समाधान वाटेल. काय
हो, इतकी वर्ष सरकारने कमवलेली इज्जत धुळीला मिळवली वासुदेव खोतानं. त्याचा जो दुसरा भाव तो पण तसाच, त्यानं त्याला तुरुंगातनं सोडवण्यासाठी दुसऱ्याला ढकलला आतमध्ये. आता वासुदेव खोताने खून केला, त्याची शिक्षा त्याला व्हायला हवी की नाही? हो, तुम्हाला कसं वाटतं? नाही म्हणजे मी असंच विचारला, आपल्याला काय करायचं मोठ्या माणसांच्या भानगडी? खरं सांगू काय, माणूस जेवढा मोठा ना तेवढा त्याच्या भानगडी मोठ्या. आता या वासुदेव खोताचा खून उघडकीस आला म्हणून, हो याच्या आधी त्यांनी कुणाला मारलं नसेल कशावरून? नाही म्हणजे लोक म्हणत होते हो माणूस रागीट आहे, मारामारीवर येतो लगेच. आता भोगत असेल आपल्या कर्माची फळं. काय?
हे बघ दादा, मी तुझी मनस्थिती समजू शकतो, पण जर तुला कळलं ना की गावातले लोक आपल्याला दोष देत नाहीये तर तुझं हे मनात कुंढ आहे ना स्वतःशीच, हे तरी बंद होईल ना. तुझा त्रास कमी नाही का होणार? अरे काय बोलतोय मी? श्या.
तुम्ही अपराधी नसताना ती बोच तुमच्या मनात घर का करून बसली आहे? तुम्ही जर स्वतःला दोषी मानत राहिलात तर एक वेळ गाववाल्यांपासून लांब राहता येईल तुम्हाला, पण स्वतःपासून कसे लांब राहा?
पण इथे मला एकांतात थोडं तरी बरं वाटेल.
मग राहा, खुशाल राहा, अगदी आयुष्यभर राहा, माझं काहीही म्हणणं नाही. पण खोत, सावित्री माईंची मुळं त्या वाड्यात रुजलेली आहेत. त्यांनी इथे या माळ रानावर दिवस काढणं म्हणजे त्यांची अवस्था एखाद्या झाडाला मुळापासून उपटून.